नमस्कार, MASHAL NEWS NETWORK या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, हे आहे पालघरचे नवली फाटक. हे फाटक दोन्ही बाजूनी बंद करण्यात आलेले आहे. जरी हे फाटक बंद करण्यात आलेले असले तरी नागरिक बिनधास्तपणे एक पायवाट काढत हे फाटक जे आहे ते क्रॉस करत असतात. आपण पाहू शकत असाल. रेल्वे प्रशासनाची कसलीही जरब इथे दिसत नाही किंवा प्रशासनाने काही उपाययोजना केलेल्या आहेत असं दिसत नाही आहे. बघू शकत असाल आपण. अशा पद्धतीचे बॅरिकेड्स जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत, पाहू शकत असाल आपण. पण हे बॅरिकेड्स जे आहेत ते तोडण्यात आलेले आहेत आणि एक रस्ता जो आहे, पायवाट जी आहे ती निर्माण करण्यात आलेली आहे. दोन्ही बाजूला सेम परिस्थिती आहे. आपण पाहू शकत असाल. एक ट्रेन जी आहे ती मुंबईच्या दिशेने जात आहे भरधाव वेगामध्ये आणि प्रवासी अशा पद्धतीने क्रॉस करतात. इथे कसली सिग्नल यंत्रणा नाही आहे. सिग्नल यंत्रणा ह्यासाठी नाही आहे कारण हे जे फाटक जे आहे ते कायमस्वरूपी बंद करण्यात आलेले आहे. पण तरीही नागरिक आपला जीव धोक्यात घालून हे जे रेल्वे क्रॉसिंग आहे ते ओलांडण्याचा प्रयत्न करताना आपण पाहू शकत असाल. त्या बाजूने सुद्धा एक गाडी येते. या सर्व प्रकाराला कोण जबाबदार आहे हे सांगणं कठीण आहे. रेल्वे प्रशासन याबाबत काही ठोस निर्णय घेणार आहे की नाही हे पाहणं जरा औत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL NEWS NETWORK हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.